Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
आपण हे जयंत तयारी कशा कशासाठी करत आहोत?
मी मागच्या दहा वर्षापासून या भागामध्ये तळागाळातील लोकांसाठी मी काम करतो आणि माझे माझ्या आयुष्याचे तेरा वर्षाच्या राजकारणात आठ आठ ते नऊ वर्षे भारतीय जनता पार्टीमध्ये बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि शहराध्यक्ष म्हणून गेलेले आहेत. भारतीय जनता पार्टीमुळेच माझी ओळख झाली. पण माझे नेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्यासोबत मी त्यांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला मी त्यांच्यासोबत प्रवेश केलो. पण येथील जे काही प्रस्थापित लोक आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्यांनी मला डावलण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी आज माझ्या सर्व परिवारासोबत आणि माझ्या नग नगरातील सर्व नागरिकांसोबत सल्लामसलत करून मी आज सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहे. आणि या या याच्यानंतर माझं पूर्ण आयुष्य भारतीय जनता पार्टीमध्ये म्हणून एक कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे.
या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश करणार आहोत असं आवाहन करत आहोत, परंतु या ठिकाणी तुमचे मोठे नेते प्रतापराव पाटील चिखलीकर असतील, व्यंकटराव पाटील गोजेगावकर असतील, ते या ठिकाणी तुम्हाला सोडण्यास कसं तयार झाले आणि त्यांच्यासोबत चर्चा झाली का? किंवा व्यंकटराव पाटील गोजेगावकर सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये येणार आहेत?
नाही, ते मला माहीत नाही, पण ते माझे नेतेच राहणार, ते आमचा एक परिवार राहणार. पण मी पार्टी म्हणून पूर्ण फक्त मी त्याच्यासोबत माझ्या राजकारणापुरतं संबंध ठेवणार नाही. मी ते गोजेगावकर साहेब माझे पारिवारिक संबंध आहेत आणि राजकारणात मी पूर्ण ताकदीनिशी भारतीय जनता पार्टीचंच काम करणार आणि येणाऱ्या भागामध्ये कमळ कमळ घराघरात पोहोचणार आणि भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक, नगराध्यक्ष, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद, आमदार, खासदार, कुठेही देशाचे नेते नरेंद्रभाई मोदीजी पूर्ण भारत देशामध्ये एक उत्साहाची लाट निर्माण केली आहे. त्याच्यावर विश्वास ठेवून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये आज तुम्ही प्रवेश करणार आहोत, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी पहिल्याचे स्थान मिळेल का, किंवा या ठिकाणी पुन्हा संघर्ष करावा लागेल की आपल्याला पहिल्याचे स्थान मिळवण्यासाठी?
नक्कीच माझे सगळे सोबती भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, तुम्हाला सर्वांना माहित आहे सर्व.
पूर्ण नाही, जे तुमचे खं खंबीर नेते होते ते त्या ठिकाणी नाहीत, आता तुम्ही एकटे त्याच्यामध्ये चाललात, तर तुम्हाला असं वाटतंय का पहिल्यासारखंच तुम्हाला या ठिकाणी वागणूक देण्यात येईल तुमचे मोठे नेता नसते नसताना सुद्धा?
नक्कीच नक्कीच मला विश्वास आहे अशोकरावजी चव्हाण साहेब, येथील दीपक शहाणे, शंकरराव कंतेवार साहेब, आमदार जितेशजी अंतापूरकर, शिवाजी देसाई बळेगावकर, मुनगिलवार काका, माझे सर्व नेते जे आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वांवर माझा विश्वास आहे. माझा मित्र प्रशांत दासवाळ, अशोक गंधपवार, गंगाधर दाऊलवार, मुन्ना सावकार पबितवार, प्रकाश पाटील बेंबरेकर, ॲडव्होकेट रामराव नाईक
तुम्ही या ठिकाणी अशोक कांबळे आहोत, ते अशोकराव चव्हाण आहेत, ते दोघांचे एक एकदा दोनदा या ठिकाणी सभेमध्ये मोठा संघर्ष झाला होता, तुम्ही मोठी कडाडून टीका केली होती, ते तुम्हाला सांभाळून घेतील का आता?
नक्कीच सांभाळून घेतील. फार मोठे नेते आहेत राजकारणामध्ये, वेळोवेळी काय म्हणतात त्याला आपण सॅक्रिफाय करायला पाहिजे म्हणून आज मी हा निर्णय केला की भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करणार आणि प्रभाग क्रमांक बारा मधून मी इच्छुक उमेदवार आहे भारतीय जनता पार्टी.
एक अशोक लालू कांबळे आणि एक अशोक चव्हाण ही एक निकट एक निकटवर आल्यानंतर या ठिकाणी वेगळं चित्र निर्माण होईल.
नक्कीच नक्कीच तळागाळामध्ये.
दोन अशोक एका जागी आल्यानंतर काय अशोक चक्र या ठिकाणी निर्माण होईल?